बहाळ ग्रामपंचायतीत ग्रामसेवक वेळेवर हजर नसल्याने नागरिकांचे हाल. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव तालुक्यातील बहाळ येथील ग्रामपंचायतीत ग्रामसेवक फक्त दोन ते तीन तास थांबत असल्यानं नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. बहाळ ग्रामपंचायत स्वतंत्र असूनही ग्रामसेवक पूर्णवेळ कार्यालयात थांबत नाहीत. त्यामुळे विकास कामांवर आणि नागरिकांच्या दैनंदिन कामांवर परिणाम होत आहे. नेमकी समस्या काय आहे? नियमानुसार ग्रामसेवकांना पूर्णवेळ ग्रामपंचायतीमध्ये उपस्थित राहणे बंधनकारक आहे. मात्र बहाळ येथे ग्रामसेवक केवळ काही तास येतात आणि लगेच निघून जातात, अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. त्यामुळे दाखले काढणे, पाणीपट्टी भरणे, घरकुल योजनेच्या कागदपत्रांची पूर्तता करणे यांसारख्या कामांसाठी नागरिकांना तासनतास वाट पाहावी लागते. अनेकदा वाट पाहूनही ग्रामसेवक भेटत नाहीत, त्यामुळे नागरिकांना रिकाम्या हाताने परतावे लागते. यामुळे नागरिकांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाया जात आहे. नागरिकांची मागणी. ग्रामसेवकांच्या या अनियमित कामामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यांनी प्रशासनाकडे यावर तातडीने लक्ष देण्याची मागणी केली आहे. ग्रामसेवकांना पूर्णवेळ उपस्थित राहण्याचे आदेश दिल्यास लोकांची कामे वेळेवर होतील आणि त्रास कमी होईल, अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. आता या गंभीर समस्येवर प्रशासन काय उपाययोजना करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.